Good evening guys, तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही vlog शूट सायंकाळी करतोय, कारण आज ना छत्रपती संभाजी उद्यानामध्ये ना प्रदर्शन आहे, तर ते पाहण्यासाठी आम्ही जातोय, त्यामुळे आम्ही vlog शूट आहे ना सायंकाळी करतोय. तर हे ना 42 फळे आणि फुले भाजीपाला स्पर्धा आणि प्रदर्शन आहे. तर इथे ना खरेदी विक्री पण सुरू आहे. पहा, आपण पाहू पण शकतो, खरेदी विक्री पण करू शकतो आपल्या आवडलेल्या गोष्टी. तर गाईज हे ना छत्रपती संभाजी उद्यानाचं उद्यान कार्यालय आहे. तर त्याची मस्त ते कार्यालय तयार केले आणि त्याला सजवलेलं पण आहे, बस वगैरे. तर गाईज हा सेल्फी स्पॉट आहे, तर स्पेशली सेल्फीसाठी फोटो काढण्यासाठी केलेला आहे इथे. तर गाईज इथे महादेवाची मूर्ती बसवलेली आहे आणि कारंजा बसवले आहे, ते पण सुरू केलेलं आहे, तर खूप भारी वाटतंय. त्याच्या समोर बघा हे छोटे छोटे रोपटे लावलेले आहेत आणि एकदम भारी केलेले आहे. आणि तिथे गवळण बघा, आणि तिथे पण कारंजा सुरू केलेला आहे.
हे किती मस्त दिसतंय ना.
हा, खूप भारी वाटते. पूर्ण फुलांनी आहे ना प्रदर्शन एवढं भारी आहे ना, फुलांचं खूप भारी आहे, पूर्ण फुलांनी सजवलेलं आहे. तर गाईज ही वृक्षदिंडी आहे आणि पूर्ण हे वारकरी आहेत आणि पाठीमागे ना विठ्ठल विठ्ठल आहे. तर गाईज इथे बघा तुळशी वृंदावन घेऊन इथे बघा एक स्त्री उभी आहे. आणि ही वृक्षदिंडी आहे, इथे पालखी आहे, इथे सजवलेली मस्त, त्याच्यामध्ये तुळस हे लावलेली आहे. पालखीला पण बघा किती मस्त फुलांनी सजवलेलं आहे आणि साईडने याच्या आहे ना तुळस लावलेली आहे
इथं टाळ घेऊन पण आहे, इथं मृदंग.
आणि इथे मृदंग घेऊन आहे, तिथे टाळ वाजवत आहेत. तर वारकऱ्यांचं पूर्ण पंढरपूरचे जे वारकरी असतात का त्यांचं पूर्ण इथे विश्लेषण केलेलं आहे, मस्त आहे. आणि ही आहे विठ्ठलाची मूर्ती. तर एकदम तिथे आजूबाजूने आहे ना मस्त पाणी सोडलेलं आहे, कारंजा केलेला आहे छोटासा आणि बाजूने पण फुलांनी सजावट केलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं लावले आहे, रंगाचे पण, आणि त्याने सजावट केलेली आहे, तर खूप भारी वाटते. तर काही तिथे पुष्कळ फुलं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत आणि या फुलांची साईज ना खूप मोठी मोठी आहे अशी. आणि हे बघा एकदम भारी आहे. तिथे त्याला बघा त्याचे लाल पान आहेत, त्याच्यामध्ये ते कळ्या आलेले आहेत ना, कळ्या आहेत मस्त. आणि हे बघा अर्चना वैद्य, ते वैद्याचं म्हणजे झाड वाटते बहुतेक.
हे वेगळंच आहे ना, किती वेगळं आहे ना?
हा, हे खूप वेगळं आहे, मस्त आहे. त्याचे ते हे आहे ना बदक टाईप कसं असते कसं आहे ते.
हा, वरती पण त्याला फुलं आले.
आणि हे सूर्यफूल आहे ना, तो सूर्यफुलाचं आहे. हे समोर पूर्ण शोपीसचे आहेत फुलं आणि एकदम भारी वाटत आहेत, मस्त आहे. असं नकलीच वाटतायत पण ते रिअल आहेत.
तर गाईज आम्ही सकाळी पण इथं आलो होतो आणि एकदम इथे एकदम एवढं छान वाटतं ना. आणि या साईडला इकडे जे आहे ते दिल दिलेलं आहे. त्यावेळेस इथे एवढी गर्दी, सकाळी तर गर्दी नव्हती, आता एवढी गर्दी आहे ना, खूप एकदम नंबर लावलेत लोकांनी फोटो काढण्यासाठी. एकदम एवढं छान वाटतं. आम्ही फोटोशूट सकाळीच केलेलं आहे, एकदम छान वाटतंय. आणि आता तर आम्ही काही करणार नाही, एवढ्या गर्दीमध्ये तर आमचं शक्य नाही आहे. एकदम इथं मेन गेटच्या मध्ये आल्यानंतर एकदम छान छान इथं कमानी केलेल्या आहेत, पिवळ्या कलरच्या हिरव्या कलरचे फुलं लावून, त्याच्यानंतर पुन्हा लाल झेंडूचे फुलं लावून एकदम छान वाटतं. आणि इथे छोटे छोटे दोन बदकं आहेत, एवढे मस्त आहेत ना, भारी वाटतं. इकडे साईडला पण त्या साईडला तिकडून ते सजवलेलं आहे. इकडे पाठीमागे पण एवढे छान छान सजवलेले आहे ना. गाय एवढी मेहनत घेतलेली आहे, मला तरी वाटते संभाजी गार्डनचं जे मॅनेजमेंट ज्याच्या हाती आहे ना त्यांनी असं ठेवायला पाहिजे. गार्डनपेक्षा कितीतरी पटीने आता छान दिसतं. हे वरतून चमकतं आणि बघा गाईज किती छान दिसतं, वरती दिसत आहे, खालती दाखव.
हा
एकदम छान वाटतं काय, मज्जा घेतात छोटे छोटे मुलं, त्याचा आनंद घेतात.
हा आणि सगळं असं मस्त आहे, काहीतरी असं नवीन केलेलं आहे. म्हणजे सकाळी असं लाइटिंग वगैरे ही चालू नाहीये, आता ते लाइटिंग ते सुरू आहे. ते लाइटिंग मस्त खाली रांगोळी वगैरे, तर खूप मजा केली. छोटे छोटे लेकरं तर खूप मजा घ्यायला तर आणि खूप भारी वाटते. मासोळी आहे.
तर गाईज तुम्हाला चहाची इच्छा असेल तर चहा पाहिजे, चला या पाठीमागं माझ्या, कमॉन. ज्याला ज्याला चहा प्यायचा त्यांनी लॉक कंटिन्यू करा, तुम्हाला चहा पाहिजे.
चहा आहे आमच्याकडून फ्री.
हे बघ किती मस्त वाटतं ना, एकदम छान लाइटिंग वगैरे खाली सजवलंय, फुलं वगैरे इकडं.
हा, लाइटिंग वगैरे लावलेली आहे इथे, एकदम भारी केलेलं आहे.
चहा प्यायचा तुला? आ जाओ.
नाही, मी घेत नाही चहा.
काय जे बघा एकदम मस्त बनवलेलं आहे ना. हे कसं केलेलं आहे माहिती आहे का, खालून एक पाईप उभा केलेला आहे आणि त्याच्यानंतर ते वरी जे कॅटली आहे त्याच्यामध्येच घातले, त्याच पाईपाने वरती पाणी जातं आणि तेच खाली येते. चहा टाईप एकदम छान वाटतं. त्याला कुठला वरतून तरी आधार नाही, खाली पाईपाचाच आधार आहे.
हम्म
एकदा
हम्म.
नाही पण एकदम स्लो.
चहामध्ये ना फक्त साखर आणि पत्तीच टाकायचं काम आहे, बाकी भारी आहे चहा.
काय एवढं मस्त केलेलं आहे. मी संभाजी गार्डनला एवढ्या वेळेस आलेलं आहे, पण एवढं आतापर्यंत तरी कधीच चांगलं वाटलं नाही. एवढं मस्त बनवलेलं आहे. कितीतरी दिवसात.
आणि मागचा vlog तुम्ही पाहिला असेल, मागच्या vlog मध्ये काम जे सुरू होतं का ते यासाठीच होतं. पूर्ण काम वगैरे सगळं रिनोव्हेशन केलेलं आहे आणि पूर्ण असं आता ना आता त्याच्या मुख्यद्वाराचे जे आहे ना त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि पूर्ण मग सजवलेलं आहे. आणि 49 वर आहे फळे आणि फुलं प्रदर्शन.
गाईज आपला संभाजी गार्डन वरती दुसरा vlog आहे वाटतं, I think मला हा दुसरा vlog आहे, त्याच्यामध्ये मसाले पण दाखवलेले आहे. त्यावेळेस तो vlog आणि हा vlog तुम्ही बघा, या vlog मध्ये एवढं हे पूर्ण संभाजी गार्डन आहे, काही नाही त्याच्यामध्ये नाही, पण एवढं सुधारणा केलेली नाही त्याच्यामध्ये की जास्त. त्या अगोदरच्या जे vlog मध्ये होतं नॉर्मली होतं, काय झाड वगैरे नारळाचे झाड हे decoration चे झाड होते तेवढेच होते, पण आता पूर्ण मॉडिफाय केलेले आहे, ओळखूच येणार नाही की तेच गार्डन असेल म्हणून.
लाइटिंग मस्त वाटते ना, सकाळच्या पेक्षा भारी वाटते. लाइटिंग हे वेगवेगळ्या प्रकारचे लावलेले आहेत, त्यामुळे तर खूपच भारी, एक वेगळाच रंगच आला याला ना, खूप भारी वाटते, खूप छान. मस्त छोटासा मध्ये तलाव केलेला आहे, तिकडून ते झरा येतोय, त्या त्या कुंडीतून पाणी पडते ना, तिथून येतंय पाणी आणि या तलावामध्ये साचून जाते. आणि छोटे छोटे सिंह वाघ ठेवलेले आहेत तिथं, तिथे हत्ती ठेवलेले आहेत, मस्त वाटायला एकदम भारी. तर काय इथे ना खूप छोटं झाड आहे आणि तुम्ही अपेक्षा पण केली नसेल की एवढ्या छोट्या झाडाला फळ येत आहे. मोसंबीचं झाड आहे ते, एकदम भारी आहे, तुम्हाला दाखवेल मी. हे वडाचं आहे, हे वडा आहे. त्याच्यानंतर ते कशाचं आहे? लिंबूचं आहे. हा, हे फुल माहितच असेल.
ते पिंपळ होता पहिला, हा वडा.
हा हा हा, वडा आहे ना, ते पिंपळ आहे. भारी वाटतंय हा. ते मेहंदीचं आहे ना, मेहंदीचं आहे वाटतं. आणि हे पण बघा झाड, याचे खोडं केवढं मोठं आले तर.
एवढं मोठं झाड आहे ना, हा, आणि मुळं बघ एकदम छोटे एवढ्याच कुंडीमध्ये एवढं मोठं झाड, म्हणजे त्याचं हे पण बघ बेडूक एवढं.
हा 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 ना. आणि चिंचेचं आहे, हे चिंचेचं झाड आहे नाहीये. <laughs> तर काय तिथे बघा या झाडाला ना संत्रा आलेले आहेत आणि एवढं झाड छोटं आहे ना, खूपच छोटं आहे, खूप छोटा आहे. आणि त्याला बघा संत्रा पण किती आलेले आहे, तर खूप आले. पण लेकरांसाठी आणणार कारण खूप छोटा आहे ना, त्याची उंची पण आणि दोऱ्या पण बघा मोठं असलं की सगळी ती दोरीच.
इकडे
तर काय हे बघा छोट्या छोट्या फुलांचं फळांना स्वस्तिक बनवलेलं आहे, मस्त कुंड्या छोट्या छोट्या, स्वस्तिक साईजच आहे पूर्ण.
स्वस्तिक सारखं छान बनवलेलं आहे ना.
तर गाईस ते लाजाळूचं झाड आहे, आम्ही दुपारी आलतो, त्याला हात लावला तर लाजत होतो, पण आता ते पाहूनच माणसांना लाजते.
अरे पण आता लाजाळूचे लोक जास्त आले ना, त्यामुळे ते लाजून बसले, आता ते उठणारच नाही.
हा, तर त्यांना खूप, त्याला पाहायला लोक जास्त झालेत ना, त्यामुळे ते जास्तच लाजते जरा.
काही खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाड आहेत, त्याची ज्या झाडांची नावं पण माहिती नाहीत आपल्याला.
पाहण्यासाठी पण आहेत झाडं फुलं, ते वेगवेगळ्या प्रकारचे रोपटे आणि पलीकडे ना त्यांच्या स्टॉल लागलेले आहेत, ते पण तुम्हाला नक्कीच दाखवणार.
गाईस तिथे ना ते बांबूचा छोटासा धबधबा केलेला आहे आणि त्यामध्ये कलर टाकलेले आहेत ते तिरंगाचे, केशरी, पांढरा, हिरवा आणि मस्त एकदम पाणी पडतंय तर खूप भारी वाटतंय हा तिथे. हा आणि हे बदक आहे इथे केलेलं आहे, तिथे पण आहे, तिथे मोठा आहे बदक.
हे अगोदर नव्हतं ना, पूर्ण आता बनवलेलं आहे.
हा आता बनवलेला आहे.
त्यांना नम्र विनंती आहे, मुख्य मंडपामध्ये ज्या कमानी लावल्या आहेत तिथे गर्दी करू नका, पुढे पुढे चालत राहा.
तर गाईज इथे ना लव केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना ते वाळू टाकलेले कलर, तिथं खूप मस्त वाटते. तर गाईज हे बघा बघा खाली माशा तर नाही आहेत, काय पाहते काय माहित खाली.
एकाच ठिकाणी थांबू नका, पुढे पुढे चालत राहा. ज्या रचना मागील आहेत त्यांना कृपया स्पर्श करू नका.
हा पाणी कमी झाले पण मस्त वाटायला एकदम. इथे ना भाज्यांचं प्रदर्शन आहे.
तर काय जिथे लाकडी शिल्प आहेत शशिकांत डोणे यांचे, एकदम छान बनवलेले आहेत.
आपण कोणता तरी पक्षी काढलेला आहे.
या मुख्य मंडपामध्ये गर्दी करू नका, पुढे पुढे चालत राहा.
हे पक्ष्यांचे आहेत पूर्ण, हे ना पक्ष्यांचे आहेत पूर्ण. हे बघा आणि लाकडाचं तयार केलेलं आहे मेन गोष्ट म्हणजे.
या प्रदर्शनामध्ये आपल्याला विविध रचना बघायच्या आहेत.
हा बघा हा कोणता पक्षी आहे?
एकाच ठिकाणी थांबू नका, पुढे पुढे चालत राहा.
पक्षी फक्त नाव.
हा हा हे बांबू रूट म्हणजे बांबूचं कसं असते झाड, त्याचा रूट तयार केलेला आहे.
कमानीपाशी जे कट्टे बांधलेले आहेत तिथे बसू नका, पुढे पुढे चालत राहा.
हॅलो ब्रेन, आपला ब्रेन असा असतो.
तर काय छत्रपती शिवाजी महाराजांची हे केलेली रांगोळी काढलेली फुलांनी, एकदम भारी वाटते. आणि विशेष म्हणजे गाईज ही पाण्यावरती काढलेली आहे की हे पूर्ण हौद केलेलं आहे आणि ते पाण्यावरती काढलेली आहे, एकदम भारी व छान. गाईज एकदम छोटंसं आंब्याचं झाड आहे आणि त्याला बघा हे इथं आंबा पण आलेला आहे.
मोर आहे हो.
गाईज हा लाकडांचा मोर एवढे मस्त बनवलेले आहेत ना, बापरे.
हे बघा आणखीन साप आहे, डसल बरं.
साप आहे तो. गाईज हा फळांचा गणपती.
गांजराचं केलेला आहे तो गणपती.
नाही, सर्वच फळ आहेत, गाजर आहे,
तर गाईस ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या आहेत हा, त्या तुम्ही पाहू शकता. आणि ह्या मूळ भाज्या आहेत हा, मुळाची भाजी.
फळभाज्या
हा हे फळभाज्या आहेत पूर्ण आणि ह्या फुलभाज्या आहेत. तर गाईस हे आहेत शेंग भाज्या आणि हे बेलवर्गीय म्हणजे ज्या बेलाला येतात ना ते आपले उदाहरणार्थ हे भोपळा वगैरे हे अशा साईजचे आहेत.
वगैरे इथे.
तर काय भाज्या
तर काही ते भाज्यांचे प्राणी पक्षी बनवलेले आहेत, एकदम छान. वांगी, गाजर,
पूर्ण फळ आणि भाज्या आहेत ना इकडं.
केळं खाले पण इकले कोणी.
<laughs> तुम्ही घेतलं काय समोरच्या समोर? मी तर पाठीमाग आहे, मी तर काय बघायचं आहे. हे हे आपल्या गावाकडं याला कुठून होळीला कलर करतात ना, याचा खूप चांगला असतो.
होळीला.
स्वागत. त्यांची वेळ राहील 10 तारीख आणि 11.
तर काय तिथे ना 12 प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत, गुलाबाचेच आहेत पण त्याच्या वेगवेगळ्या जाती आहेत. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित एकदम लावलेले आहेत. तर कलर पण याचे वेगवेगळे आहेत आणि साईज वगैरे बघा छोटी मोठी पूर्ण भारी आहे एकदम.
या प्रदर्शनाची जी वेळ राहील सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत, याची कृपया नोंद घ्या. मुख्य मंडपात जे कमानी लावलेल्या त्या कट्ट्यावर बसू नका काका काकू.
तर गाईस हे बघा झेंडूचे फुलं, हे छोटे मोठे, हा बघा सगळ्यात मोठा झेंडू आहे. 4 प्रकारचे झेंडू आहे. हे अस्टर दुहेरी, हे अस्टर एकेरी, हे दुहेरी आहेत, हे एकेरी आहे.
मुख्य मंडपामध्ये ज्या कमानी आहेत तेथे बसू नका.
तर गाईस हे बघा वेगवेगळे आहेत.
तसेच सुरक्षा रक्षकांना नम्र विनंती आहे, आपण आपल्या पॉईंटवरती कार्यरत राहा.
शेंद्री, हा शेंद्री कलरचा गुलाब बघा खूप भारी आहे, मस्त आहे. आणि इकडे जांभळा आणि आकाशी आहे. हे फुल बघा किती मस्त वाटत आहे, झेंडू टाईप आहे पण याचा कलर ते वेगळा आहे, तर खूप भारी वाटायला लागले का, मस्त आहे एकदम. तर एवढं फुलं ना एक गार्डन मध्ये पण आहेत हा एवढ्या प्रकारचे है ना.
याकडे दुर्लक्ष करू नका, पुढे पुढे चालत राहा.
तर काय सेवक आहे इथे मोर तयार केलेला आहे, खूप भारी वाटायला आहे, सर्व त्याचं ते केलेलं आहे. तर काही योगाचं चित्र आहे हे.
तर काय जेवढी छान लाइटिंग बनवलेली आहे ना पूर्ण तिथून जे इथपर्यंत पूर्ण रस्त्याने संभाजी गार्डनच्या मेन गेट पासून जे इथपर्यंत.
तर काय इथे बघा बाई तयार केलेली आहे, तर त्याला पण फुलांनी आणि वेलींनी वेगवेगळ्या सजवलेला आहे. आणि पलीकडे तिचे केस केलेले आहेत, तर पलीकडे ना फळे लावलेले आहेत पूर्ण. हे बघा इथे बदक आहे छोटासा तयार केलेला, मस्त गार्डन तयार केलेलं आहे वेगवेगळ्या फुलांचं. आणि ती बघा तिचे केस पलीकडे गेलेले आहेत पूर्ण आणि तिकडे फळं लावलेले आहेत.
हे काय जिथे दोन डॉल्फिन येतं उड्या मारायलेल्या.
डॉल्फिन तर गाईस त्या डॉल्फिन बघा उड्या मारतायत पाण्यामध्ये, मस्त खूप छान वाटायले तयार केले आणि पाणी पण सुरू केले इकडून तिकडून. गाजर वगैरे पूर्ण प्रकारचे फळ आहेत आणि इकडे पण बदक तयार केलेले आहेत आणि त्या बाईचे केस इथपर्यंत आले.
प्रदर्शनात आपले हार्दिक स्वागत.
तर गाईस इथे बघा गाय आणि तिथे वासरू लावलेलं आहे, मस्त आहे.
या प्रदर्शनामध्ये जे रचना मांडलेल्या आहेत त्यांना कृपया स्पर्श करू नका.
इथे सिंह आहे
मुख्यतः मुख्य मंडपामध्ये गर्दी करू नका, पुढे पुढे चालत राहा.
आणि इथे बघा महादेवाची मूर्ती केलेली आहे, त्याची मस्त पूजा वगैरे केलेली आहे आणि खाली पण सजवलेलं आहे कुंड्याने आणि तिथे आणि समोर गेलं तर संत्री आहे.
मुख्य मंडपामध्ये
तर काही जिथे फ्लॉवर व्हॅली आहे आणि वरतून पूर्ण पाणी येतं, धबधबा टाईप खाली येतं. त्याच्या खाली एक तळ आहे, पलीकडे एक तळ आहे आणि त्याच्यामध्ये पलीकडल्या तळ्यात पण मासे आहेत, इथे पण मासे आहेत, वरती आहेत. एकदम छान. हे अगोदर नव्हतं, हे आता एवढं छान बनवलेलं आहे ना, एकदम छान. तिकडून पण एक धबधबा आहे, असं या साईडनं पण पाणी येतं आणि या साईड इकडून पण एक पाणी येतं, एकदम छान वाटतं.
तर गाईज ही बघा, ही फ्लावर व्हॅली आहे. वेगवेगळ्या प्रकारची इथे तुम्हाला फुलं पाहायला मिळतील.
इथे पण एवढं भारी बनवलंय ना, हे जे इथं बसायच्या कमानी आहे ते एकदम त्याला फुल वगैरे पण बनवलेलं आहे. वरती पण हार टाकलेले आहेत, लाइटिंग लावलेली आहे, एकदम छान. 3-4 कप्पे आहेत, एकदम भारी बनवलेलं आहे. तर चला गाईज, आता तुम्हाला दाखवतो की या फुलाच्या याच्यामध्ये उद्यानामध्ये काय काय विक्रीला आहे. ते एकदम अलग अलग प्रकारचे फळं, फुल, कुंड्या, रोपटे सर्व काय भेटतं. तर या माझ्या पाठीमागे. आणि हा विशेष म्हणजे vlog कंटिन्यू केल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार आहे की संभाजी गार्डनमध्ये आज काय काय आहे विक्रीसाठी.
सुस्वागतम, सुस्वागतम.
तर चला बघा मग आता.
पुणे महानगरपालिका उद्यान विभाग आणि संयुक्त विद्यमाने 42 फळे फुले भाजीपाल्याच्या भव्य दिव्य प्रदर्शनात आपले हार्दिक स्वागत.
तर काय ते स्पेशली विक्रीसाठी स्टॉल लावलेले आहेत आणि इथे विक्री पण बरेच जण करतायत.
तसेच वरती चढू नका. चला.
एवढं छोटा छोटा आंबा आहे, पूर्ण याला मोहर आलेला आहे. लाकडाचे घर बनवलेले आहे तिथे.
सुस्वागतम, सुस्वागतम. पुणे महानगरपालिका उद्यान विभाग आणि संयुक्त प्राधिकरण भाजीपाल्याच्या आपले हार्दिक हार्दिक स्वागत.
हे गाईज दाखव, सर्वात जास्त आम्हाला माहिती नाही त्याचं नाव, पण आम्हाला खूप आवडलेलं आहे हे. तर एकदम मस्त वाटते आणि छोटस आहे.
या प्रदर्शनामध्ये ज्या रचना मांडलेल्या आहेत त्यांना पुढे पुढे चालत राहा. आपल्याला अजून भरपूर प्रदर्शन बघायचं आहे, एकाच ठिकाणी थांबू नका.
तर गाईज इथे विक्री पूर्ण सुरू आहे, विक्रीसाठी स्टॉल आहे स्पेशली. आणि गाईज स्पेशली खाण्यासाठी स्टॉल म्हणलं तिकडच्या साईडला आहे, मला वाटलं लागलं इकडं कधी येऊ. हे बघा गुलाबाचे आहेत,
तर फक्त 10 मिळाले.
हा एकदम भारी आहेत. आता समोरचा घ्या थोडा. इथे बघा ना, हे त्याचे खोड तर बघा. हे बघा कुंड्या ठेवण्यासाठी गार्डन मध्ये कुंड्या ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्टँड आहेत.
हो ना, कुंड्या ठेवायचे स्टँड.
तर काही संभाजी गार्डनमधलं आमचं फळ फुले आणि भाजीपाला प्रदर्शन पाहून संपलेलं आहे. एकदम छान आहे. आज आणि उद्याच्याला आहे, म्हणजे तारीख 10/2/2024 ते 11/2/2024 हे 2 दिवस प्रदर्शन आहे. आज तर आम्ही आज संध्याकाळी आलेलो आहे, उद्याचे दिवस फक्त. आज 10 तारीख आहे, उद्याची 11 तारीख, तर 2 दिवस आहे. जर तुम्हाला काही भेटायचं असेल तर नक्कीच येऊन भेटून जा उद्या. आणि टाईम आहे सकाळी 8, सकाळी 8 ते नाही नाही सॉरी, सकाळी 8 ते संध्याकाळी 9 पर्यंत आहे काही.
9 ते रात्री 9.
तर नक्कीच या. तर आम्ही इथे व्हिडिओ एंड करतोय. जर आमचा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला आणि बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. चला भेटू पुढच्या vlogमध्ये. Bye bye.
Bye.